नमस्कार दोस्तांनो, काय चाललंय बघा. गार झाडाखाली आपलं बसलोय बघा आज निवांत. लय ऊन पडलंय अफाट हो का. या झाडाखाली सावलीला मस्त वाटतंय बघा. कधी पाऊस पडतंय याची वाटच बघत बसलोय. मला झाडं लय लावायची तुम्हाला सांगतो. झाडं नसल्यामुळं आमच्या दारात इथं उदास वाटतंय बघा जरा. ही पिंपरण एक कधी मोठी होते काय माहीत. हिला आता इथं सारखं पाणी असतंय बोरचं आपलं, दोन तीन दोन चार बॅलर निघते तेवढं. काय आबा, लय निवांत आहे.
पाणी पाजून आणली जनावर.
काय झालं, लाईटीचं टायमिंगच आम्हाला रात्री माहीत नाही, त्यामुळे आज जनावर तळ्याला न्यायची वेळ आली आमच्याकडं. माहीतच नाही रात्री कधी 11ला का 12ला 9लाच लाईट आली, सकाळी तर गेली निघून. 6च्या आत 5:30लाच लाईट गेली आज. आणि उठलोय 5:45 वाजता तुम्हाला सांगतो, पुन्हा लाईट इकडे पळाली ती, पुन्हा लाईट कुठं या. अशी कंडिशन झाली आज. पाण्याची आपदा झाली माहिती. घर सारवायची इथे पाण्याची कमतरता या. ए मला पण आण पुन्हा पाणी.
मग बेरा तीन बेरा पाणी आहे सगळं काढलं.
आ
पेजे बेरा सगळं चार बेरा आहे पाणी, मस्त पाणी.
घर होईल का एक खोली?
एक खोली पाणी उडतंय मुलकाचं. आज बेरा धुयायला येत स्वच्छ.
होय, बरं बरं, आज बॅलर धुवून टाकू स्वच्छ. रांजणवाडी एक काय कमी होईना दोस्तांनो. होय, रांजणवाडी उठल्या इथं कमीच होईना झाली या. काय करावं काय डोसक्याला ताप होते, दुखतंय मांदाळ लय दुखतंय डोळ्याला असं सारखं उन्हात तर अजिबातच जा वाटायला झालं या. अगं मला पाणी आण म्हणलं, तू आबाला दिलंस तर.
ते आलतं इथं पाणी दे म्हणल्यावर मग काय.
अगं कसली बायक तो. आबा, ए आबा, आबा पाणी पियत आबा. आबाच आपलं बरं आहे निवांत. लय गार पाणी आहे बरं का दोस्तांनो, या प्यायला मस्त पैकी डेऱ्यातलं पाणी आहे.
ए बापू, आला का उन्हात उभा राहू लागला का? आज जावा की.
लका आज जावा की रे. बाप वराडतोय कळत नाही का तुम्हाला?
ऊन कसलं आहे आणि बघत बसली बाहेर.
काय करायचं, पोरं फिर ऐकत नाही ती बघा, उन्हातच फिरवती ती. लय कामं राहिली अजून आमची. याक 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 काम करतोयच करतोय तरी पण उरकरण झालं या. शेळ्या आले बघा पळत. शेळ्यांचा आता अवघड झाले रान नांगारल्यामुळं. आता शेळ्यासनी इकडं खात होते शेळ्या, पण रान नांगारल्यामुळे आता तळ्याकडे गेल्या शेळ्या. दिसल्या का? तो पळत शेळ्या. लांडगं बिंडगं असेल बरं का. शेळ्या कंटिन्यू मोकळ्या असल्या ना मग काय होत नाही, पण ती कधी बांधून असते सारखे, त्यामुळे शेळ्या लय पळते त्या. आता तर इकडं रान हे आमचं सगळं नांगरून टाकलं आम्ही काल, त्यामुळे आता शेळ्यांचं नक्की नक्की खायचं सगळं बंद झालं.
पळती तर म्हणजे बांधून आहे कायम आता. 5-6 महिने झालं बांधून आहे कायम, त्यामुळं तसं होतं या. दोस्तानं तुमचं काय चाललंय काय नाही? कुणा कुणा गावाला पाऊस पडला सांगा. पाऊस नसता रिमझिम पडून काय करायचं? मोठा पाऊस कुठं पडलाय तेवढं सांगा, जेणेकरून तिथला दुष्काळ मिटलाय. आमच्याकडे पाऊस पडला पर काय कमी पडलाय? पेरणी नाही, पाणी नाही, पाण्याची पातळी कसली सुद्धा वाया ही झाली नाही. पूनम बघा आळसून गेल्या काम करून करून करून, कालच्यान काम करती या सारखी. घरं धुयाची आणि कपडे धुयाची. कपडे तर ते ब्लँकेट जर भिजवली तर एवढं त्यात वजं लागतंय ना, मांदाळ अफाट वजं उचलत नाही एकटीला. आबानं तरी उचलू लागितलं आपलं तिला. मामीनं भांडी कुंडी आपली बारीक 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 हलकं काम केलं आपलं, त्यामुळं जरा हे झालंय. करडं लागली वरडायला. करडांना पण खायला काय नाही आता, कडवाळ संपलं, सगळं संपलं. आता वाळली पिंडीच टाका लागते. आ करडाला एक पिंड टाकी. काय घेऊन आलीस ती? हो का, काल चुली घेऊन आलो बघा आम्ही आटपाडीत ना. टपात पाणी घेतले. बसते ते का का टप्प्यात दोन? हळूच ठेवू नाही पुढची. दोन नाही का बसायच्या का? बसते का? गच भर फुल टप.
अहो, यानं वरनं सिमेंट लावलेलं निघायला लागले तुम्ही.
हा
हातानं निघायला लागले तुम्ही.
असं काढू नको. दुकानदार पण फसवी निघाली ती. चांगलं आहे चांगला आहे म्हणते ती, भंगार माल देते ती. काय करायचं आहे? बाजारला जायचं आहे तुम्हाला सांगतो. बाजारावरनं बरंच साहित्य राहिले, पत्रवळ्या आणायला राहिले त्या, पुन्हा गल्स. आता लोक येणार आता वर श्रद्धाला लांबून लांबून. मग आता पत्रावळ्या ही पुन्हा ग्लास जार आता सांगितलेत आपण 30 30 35 40 जार सांगितले आता त्या दिवशी कार्यक्रमा दिवशी. मग ती जारमधलं पाणी घ्यायला ते बारकं ग्लास आलेले असणी चहा बे प्यायला तसलं चहाचं ग्लास आणावं लागणार आहे इथं, कारण इथं भांडी घे कोण त्याला सारखं हे करत बसतं. मग आपलं आपलं तसलं आणायचं ग्लास, ही पाण्याचं बी ग्लास आणायचं. तर तशी होते काय बसत नाही का दोन? नाही बसत नसलं तर राहू दे, बारक्या एखाद्या पाठीत ठेव. उगं दाटणी करून पुढचील उभी करून ठेव की मग.
बुडत नाही.
बघ खरं बरं उभी.
टपाच्या वर
मग नग हाय ते एका टपातच राहू दे, दुसरा एक टप घे.
बारक्यात बसते की, एवढा मोठा गुतवायचं काय करू?
हा, मग मोठा टप कशाला गोतो? ते बारक्या दोन पाट्या घे सरळ आपल्या, आणि त्या दोन पाट्यात आपलं घालवी. नाही ठेवतो तळ्यात नेऊन. <laughs> पाणी लागतंय म्हणले ना, काय कराय. ती दुकानदार म्हणले 4 रोज भिजू घाला जरा चुली. चुली नाही त्या इटाच्या चुली होत्या, ती पाक इटा सगळ्या बाथरूमला इकडं तिकडं वापरल्या, पाक इटा संपल्या घराभोवती, मग इट म्हणून ठेवली नाही. त्यामुळं काल चुली आणल्या बघा, 100-100 रुपये दोन चुली आणल्या बघा. ती भिजू घालायला लागली आता, 2-3 दिवस भिजू घालायची आणि पुन्हा नेमकं कार्यक्रमाच्या आदल्या दिवसापासून आपलं चुलीवर स्वयंपाक इकडं तिकडं लागतोच की.
आता ह्यात बी बसत नाही.
कार्यक्रमात स्वयंपाक काय आचार्याला दिलाय ठरवून, पण हे आहेच की. दमान दमान पुढची बस ना त्यात आईला कोटा ना जाय म्हणायचं.
बसाय ना त्यात.
फड्या पाणी पिन नाही आज, दमान ही कर भर गच भर. आणू काय सर मागचा तोंड पुसून ये जा.
ये इकडं.
जा मम्मीकडे. जेवली आहे बघा आणू सुद्धा आता आमची. जा तोंड पुसून ये जा.
हात भरलाय का? शी भरलाय हो.
तर दोस्तानो, मग कसं काय चाललंय बाकी तुमचं सगळं बरं आहे का? आमचं चाललंय बघा निवांत. आज आळासली, सगळी आळसलीच बघा. काल काम लय केल्यामुळे आज कामच करू वाटणं झालं या. ऊन पडलंय मुलकाचं. का ग बाई आणो, जा दे तिकडे, जा जा बसा जावर, उन्हात फिरू नका. लय पोरगी सारखी उन्हात फिरते बघा. अगं टकोरी तर घे काय तर.
घेते ते.
बस तेवढे, हा तेवढे मुजरा बा झालं.
दोनदा बसलं पाहिजे ते.
थोडं होत अजून अर्धा डंबर राहतो त्यातला. फडक. हा बस बस. आता तिथं मोठ दुसऱ्या टपात गेर.
कपडे धुवायचे ते.
मग काय कर, टिप आणता की टिपत ठेव मग.
ते पत्तर जाईल का?
जात या.
नाही जात.
बस ते टिपत उभी करून ठेवाय ग. ट्राय तर करा काय गेलं. चुलच बसना बघा.
तुटा बिटायची उभे नादात.
नाही तुटत.